तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणीत क्रांती दिन जल्लोषात साजरा. दरवर्षी नऊ ऑगस्ट रोजी क्रांती दिन साजरा करण्यात येतो. प्रारंभी हुतात्मा स्मारक पूजन सामाजिक कार्यकर्ते अनिल संत व माजी मुख्याध्यापक शंकर हिरवेसर यांच्या हस्ते झाले, तर ध्वजारोहण उद्योजक सुधाकर कुराडे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी सामूहिक राष्ट्रगीत म्हणण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक दीपक इंगवले यांनी केले. क्रांती दिनानिमित्त अच्युत माने, सुरेश कांबळे व सुधाकर माने यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी अच्युत माने सर म्हणाले, आज आपल्या भारत देशातील नागरिकांना स्वातंत्र्य फुकट मिळालेले नसून त्यासाठी असंख्य क्रांतिकारकांनी बलिदान दिले आहे, कारावास भोगला आहे, अनेक बिकट परिस्थितीमध्ये हाल सहन केले आहेत, आपले रक्त सांडले आहे. त्या क्रांतिकारकांचे रक्त सांडून मिळालेले स्वातंत्र्य टिकून राहण्यासाठी आपण सर्वांनी जात, धर्म, पंथ, भाषा इत्यादींच्या पलीकडे जाऊन एक भारतीय म्हणून आपले कर्तव्य बजावले पाहिजे. इतर देशातील अराजकता पाहता राष्ट्रीय एकात्मता किती महत्त्वाची आहे हे दिसून येते. नव्या पिढीला क्रांती दिनाची व चळवळीची माहिती देणे गरजेचे आहे, तरच राष्ट्रप्रेमी नागरिक तयार होतील, असे प्रतिपादन अच्युत माने यांनी केले. हुतात्मा स्मारकाजवळ क्रांतिकारकांना अभिवादन करण्यासाठी बाबासाहेब खांबे, राजशेखर जडी, रवींद्र पावले, उमेश भोपे, ओमकार घोडके, संदीप पाटील, क्रांतिज्योती महिला मंडळाच्या स्वाती दबडे व लतिका दैव, अमृता संकपाळ, अशोक राऊत, प्राध्यापक आनंद संकपाळ, बाबुराव भोपळे, शंकर गळतगे, प्राध्यापक सुरेश कांबळे, सुधाकर माने, मोहन जाधव, रजनीकांत बासनकर, आप्पा खोत, सदरुद्दीन नदाफ, इम्तियाज मकानदार, उत्तम लोहार, राजशेखर शिंत्रे, अशोक तोरसकर, बाळासाहेब जाधव व नागरिक उपस्थित होते.